हे घ्या, तुमच्यासाठी फोन आणलाय. तिकडे बघा.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज माझा ब्लॉग याच्यासाठी बनतोय, बनवते मी आज ब्लॉग. आज माझ्या सासूबाईसाठी सरप्राईज आहे, त्यांच्यासाठी आम्ही आणलेला आहे नवीन मोबाईल. तर त्यांना माहिती नाही अजून, संतोष आणून ठेवलेले आहेत कपाटामध्ये. तर आता त्यांना आम्ही देणार आहे, कारण त्यांचा जुना मोबाईल आहे ना, चालू आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पण त्यांना ते आता आवडत नाही. तर त्यांना ते मोबाईल नको आहे, त्यांना नवीन मोबाईल पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी नवीन म्युझिकवाला मोबाईल घेऊन आलेला आहे. आता लेटेस्ट जे निघालेलं आहे ते मोबाईल तर आता त्यांना देतोय. त्याचा जुना मोबाईल पण मी तुम्हाला दाखवते किती व्यवस्थित आणि किती चांगला आहे. आणि ते खूप टायमापासून त्यांनी यूज करतायत आणि त्यांना ते मोबाईल आता बोर झालेलं आहे यूज करून करून. आणि त्यात गाणे वगैरे काय लागत नाही, तर त्यांना असं गाणे लागणारं मोबाईल पाहिजे, त्याच्यामध्ये एफ एम रेडिओ वगैरे असणारं. तर त्या हिशोबाने तसं मोबाईल घेऊन आलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आता संतोषला बोलून मोबाईल काढायला होते. री कुठे ठेवला मोबाईल? आता संतोष काढून देतात मोबाईल. आईसाठी सरप्राईज गिफ्ट मी फायनली आईसाठी नवीन मोबाईल आणलेला आहे. हे बघा, लेटेस्ट मोबाईल आहे. काय नाव आहे याचं? Nokia one thirty music. आता देऊ चला त्यांना आपण मोबाईल.
मला
ಈ ಶಿಮ್ ಅದು ಈ ಶಿಮ್ ತಂದ ಶಿಮು ನಿಮ್ದು ಶಿಮ್ ಇದ್ರನೆ ಒಂದು ಶಿಮ್ ಅದ್ರೊಳಗ.
थांबा, मोबाईलचा फोन चेंज करू. थांबा एक मिनिट.
हा, मी काढते. चार्जिंग ते काढायचे.
बॅटरी काढा त्याच्यातली.
बॅटरी. वाव.
वाव, मस्त आहे हा कलर पण. तर बघू शकता सासूबाईचा मूड किती चांगला आहे, किती खुश आहेत त्यांनी.
आजी हस हस.
नाही काय येडी नाही का मी हसत नाही का? एवढं हसते की.
त्यांनी परत मोबाईल घेतला का?
बॅटरी
नाही.
थांब जरा.
परत आता दुसरं नवीन मोबाईल आलेला आहे. पहिलं तर भावाचं होतं आणि दुसरं आता सासूबाईंना आणलेलं आहे गिफ्ट त्यांना. तर खूप टायमापासून पाहिजे त्यांना पाहिजे होतं.
हेडफोन आणाय.
मागच्या महिन्यात पण त्यांनी म्हणले होते की नवीन मोबाईल आणायला, आणि मागच्या महिन्यात थोडंसं प्रॉब्लेम होतं म्हणून नाही घेतलं होतं. तर ह्या महिन्यात आम्ही फायनली घेऊन आलेलो आहे आईसाठी मोबाईल.
हेडफोन आपल्या तुझ्या
तर आईचा मूड खूप छान आहे बघा. आता मोबाईल गिफ्ट केल्या केल्या लगेच मोबाईलमध्ये सिम टाकून मोबाईल ऑन करायला सांगितलेले आहे.
हे आजी बघ हे ना.
तर संतोष आता तेच करतोय.
हे ना कानात घालायचं
सिम त्याच्यामध्ये टाकून मोबाईल ऑन करतायत.
आणि ते गाणे ला पप्पा, ते हा ते गाणं लावलेलं ना ते आहे.
त्यांना गाणं ऐकायचं आहे. आता श्रेयाला बोलतोय.
असं हे असं लावायचं, मग ऐकायचं.
हम्म.
मराठी लावा, मराठी मराठी.
थांब. वन.
आज मला पण सांगा ना.
वाजलेले आहेत रात्रीचे अकरा.
थांब, आजीला सांगतो.
अरे मला सांगा ना.
तर आता देत आहेत आजीला मोबाईल.
आजीला नाही आलं तर मला पण येत.
सिस्टम सगळं समजत त्यांना.
हे बघ, एवढा इथं गेले ना, इथं रेडिओ
हा हा हा.
चालू, सगळे चालू होत आहेत आता. आवाज नाही येत. रेडिओ मिरची चालू झालेली आहे आता.
कुठे गेले पप्पा? रेडिओ कानातलं लावून द्या हे पप्पा.
आईला लावून द्या हेडफोन.
थांबा, आईचा आवडता चॅनल. पहिलाच आमचा पिक्चरचा, आमच्या नावाच्या पिक्चरचं गाणं लागलेलं आहे.
धूम मचाले धूम.
धुम्म चाले धुम्म चाले धुम.
स्वतः नवीन मोबाईल फायनली दिलेला आहे आईला.
रेडिओ ऑफ.
आणि आई आता सगळं रेडिओ वगैरे ऑन करण्यामध्ये लागलेले आहेत.
ते टॉर्च आहे का?
सगळं करून देत आहेत संतोष. आणि मला आता लागलेली आहे भूक.
पप्पा, पप्पा, तुम्ही ते ते जुन्या
तर जेवण तर मी केलेले आहे, तरी मला भूक लागलेली आहे. तर मी आता बनवेन माझ्यासाठी एक सिम्पल Nestle coffee.
पहिला फोन होता त्याच्यात पण येत आहे.
जोड ना फोन.
तर फायनली माझी कॉफी रेडी झालेली आहे आणि मी आता पिऊन घेते कॉफी.
याच्याने तर मला माहितीच आहे, पण हे होतंय कसं?
तर तुम्हाला माझं हे ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा.
नको लावू ते.
तर चला आता भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.